रामनगर, काळभोरनगर हा जो परिसर आहे, यामध्ये नव्याने डीपी मध्ये बऱ्याचशा इथल्या मिळकतधारकांचा, कामगारांचा, रहिवाशांवरती अन्याय होत होता आणि त्या अन्याय होत असल्यानंतर आम्ही त्या संदर्भातली माहिती गोरखे साहेबांना आम्ही त्यांच्या कार्यालयात जाऊन दिली, त्यांना पत्र दिलं, निवेदन दिलं की रामनगरमध्ये जवळजवळ 36.5 मीटरचा रोड या ठिकाणी नियोजित केलेला आहे. पूर्वी जो रस्ता पश्चिमेला होता तो पूर्व पश्चिमेला होता, तो आता पूर्वेला आलेला आहे, त्याची अलाइनमेंट बदललेली आहे. आणि दुसरा विषय होता मोहननगरचा, शिवदर्शन कॉलनी असेल वा इतर भाग असेल, तो MIDC मध्ये निवासी भाग जिथं प्लॅन सँक्शन झालेला आहे तो भाग MIDC मध्ये आणलेला आहे. तर हे असं कसं? आणि तिसरा गोष्ट होती काळभोरनगरची, जो बालाजी चौकातून एक नवीन प्रस्तावित रस्ता त्यांनी केलेला आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाजूला. वास्तविक पाहता 15 मिनिटाचा रस्ता तिथं ऑलरेडी असताना एक समांतर एक नवीन रस्त्याची गरज नाही. या सगळे विषय आम्ही गोरखे साहेबांना समजून सांगितले आणि गोरखे साहेबांनी कुठल्याही प्रकारचं घेणं बाळगता त्यांनी म्हणले नाही, लोकांवरती अन्याय होतो, निश्चितच मी याचा सभागृहात आवाज उठवणार आणि त्याचा प्रतिबिंब परदेशी म्हटला. सभागृहामध्ये रामनगरचं नाव पहिल्यांदा मला वाटतं सभागृहामध्ये नेलं त्या गोरखे साहेबांनी नेलं. तुम्ही अजून बी क्लिप बघा, रामनगर मोहननगरचा त्यांनी उल्लेख केलेला आहे सभागृहामध्ये आणि महाराष्ट्राच्या विधान विधिमंडळात त्यांनी पहिल्यांदा रामनगरचा उल्लेख केला आणि आपल्यावर जो अन्याय होतोय त्यासाठी वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हा डीपी रद्द करावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. मी तमाम मोहननगर, रामनगर, काळभोरनगर या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने, कामगारांच्या वतीने, रहिवासीच्या वतीने, जे जे या परिसरामध्ये ज्यांच्यावरती अन्याय होतोय, जे बाधित होत आहेत, या सर्वांच्या वतीने आमदार साहेब तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आम्ही तुमचे खूप खूप ऋणी आहोत. तुम्ही पहिले पाऊल आमचं उचललं, पुढचं पाऊल देखील आपण उचलाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. कारण की सत्ता आपली आहे आणि मुख्यमंत्री साहेब तुमच्या जवळचे आहेत, तुम्ही त्यांच्या खास जवळचे आहेत आणि यापुढे देखील तुम्ही मोहननगरसाठी, रामनगरसाठी भरपूर कामं केलेली आहेत. पुढे देखील हा डीपी पूर्णपणे रद्द कसा करता येईल हे तुम्ही कराल अशी या सगळ्या नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि या परिसरातील नागरिकांच्या वतीने दिलीप दातीर पाटील हे देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील, त्यानंतर तुमचा सत्कार करण्यात येईल.
या ठिकाणी आमदार साहेबांना खास बोलावण्यासाठी इथं विशेष म्हणजे असं की आमच्या या परिसरामधून हे श्रीराम प्रभूंचं मंदिर आहे, आपण आता इथं उभं राहिलेलो आहे. हे गेली 40-45 वर्षाचं मंदिर आहे. हे मंदिर देखील रोड वायडिंगमध्ये बाधित होत होतं. आम्ही या परिसरातले सर्व नागरिक, सर्व बाधित लोक, जनता, मोहननगर असेल, रामनगर मधील सर्व या परिसरातील बाधित जनतेने आम्ही सरांना बोलवलं, आमदार साहेबांना बोलवलं. आमदार साहेबांकडे आम्ही या विषयाची सर्व माहिती दिली. आमदार साहेबांनी सभागृहामध्ये या विषयात वाचा फोडली, या विषयाचा प्रश्न मांडला आणि आमचा हा प्रश्न आमदार साहेब हे सोडवतील अशी आमच्या सर्व बाधित जनतेच्या वतीनं त्यांना एक विनंती करतो. आणि आमदार साहेब या ठिकाणी आले, आमच्या सर्व रामनगर मोहननगर परिसरातील, रामनगरमधील आमच्या बाधित जनतेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी एक छोटासा सत्कार आम्ही करणार आहोत.
सरांना बोलू द्या ना.
सर बोला दोन शब्द बोला.
बोला ना 2 मिनिटं.
बरोबर.
हे बोलते सर, तुमचं नेहमी नाव करतात तुम्ही गुरु आहेत.
आमदार साहेबांचे सर, वर्ग शिक्षक हे
वर्ग शिक्षक.
कांबळ सर.
कामगळ सर हे आता बोलतील.
मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्या नागरिकांचे मी आभार मानतो. या ठिकाणी मला एवढं म्हणायचं आहे की आपत्ती ही दोन प्रकारची असते, एक नैसर्गिक आणि एक मानवनिर्मित. तर या ठिकाणी हे जो आराखडा आहे ही मानवनिर्मित आपत्ती आहे आणि ही आपत्ती घालवण्यासाठी आम्ही काही दिवसापूर्वी माननीय आमदार साहेब गोरखे साहेब यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी ते निवेदन घेतलं आणि तातडीने त्याच्यावर कारवाई करू असं आश्वासन दिलं. त्याच्यानंतर त्यांनी काल परवा म्हणजे अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये विषय मांडला आणि तो पुढे तडीस नेण्यास त्यांनी प्रयत्न करावा अशी आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. एवढं बोलून
मी बोलतो. खरं तर तुम्ही अचानक आज मला या ठिकाणी बोलवलं कारण मी रात्री उशिरा आलोय आणि पूर्ण आठवडाभर मुंबईला असल्यामुळे माझे वैयक्तिक सगळी कामं ठप्प आहेत सध्या. मी आज सगळ्यांना संध्याकाळी भेटणार होतो. आज शनिवार असताना पण मी ऑफिसला गेलो नाही. अनेकांना मी सांगितलं की संध्याकाळी भेटू म्हणून, पण गणेश दातेरी पाटील सर आमचे एवढा त्यांनी फोर्स केला, म्हणलं मी 2 मिनिटं येऊन जातो. तर हा विषय हा तुमचा विषय नव्हता, हा माझा विषय होता. कारण गोरगरीब जनतेची घरं जे 30-30 40-40 वर्षापासून एका ठिकाणी राहतात आणि त्याच्या त्या घरावर आणि ज्या संपूर्ण भारत ज्या श्रीरामाला मानतं आणि श्रीरामाच्याच कृपेने सर्वार्थाने सगळं काही आपलं सुरळीत चाललंय, त्या राम मंदिरावर पण जर अशा प्रकारे डीपीद्वारे आराखडा न बघता आपण म्हणूया झोपेत जर टाकत असतील तर हा मोठा प्रश्न आहे. आणि हा फक्त रामनगरचाच प्रश्न नव्हता, मोहननगर असेल, काळभोरनगर असेल, दापोडी असेल, पिंपरी गाव असेल, चिंचोळगाव असेल. आणि म्हणून तो तातडीनं माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून हा विषय त्या ठिकाणी मी अधिवेशनात घेतला आणि त्याला प्रचंड मोठा त्याला रिस्पॉन्सही आला. आणि हा विषय तडीस 100% जाईल. डीपी रद्द करणं ही प्रायोरिटी असेल, पण त्याच्यामध्ये काही बदल जरी करण्याची वेळ आली तरी प्रायोरिटीनं रामनगरमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या बृहत आराखडा त्याच्यावर पडणार नाही आणि ही सगळी घरं आपण चांगल्या जशी आहेत तशी ठेवण्याचा नक्की प्रयत्न करू. हे आश्वासन मी तुम्हाला या ठिकाणी आमदार म्हणून नक्की देतो. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की अनेक त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातनं अनेक लोक मला भेटत होती, पण आपणही सर्व त्या ठिकाणी आलात आणि या विषयाची चर्चा त्या ठिकाणी झाल्यानंतर हा अधिवेशनात त्या ठिकाणी हा मुद्दा मांडला गेला. मला असं वाटतं की आराखडा ज्यावेळेस बनत असतो, आराखडा बनत असताना याच्यापूर्वीही आराखडा बनला होता, पण तो आराखडा बनल्यानंतर त्यातली जी आरक्षणं आजही 50% आरक्षणं आहेत तशी आहेत. त्यामुळे ह्या आराखड्यामध्ये अनेक चुका आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे त्या ठिकाणी आरक्षण टाकलं गेले. एवढंच काय, चाफेकरांचं जे स्मारक होणार आहे, ज्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी स्मारक व्हावं म्हणून त्या ठिकाणी उद्घाटन केलं, त्याच्यावरही आरक्षण आहे. अशा अनेक चुका या आराखड्यामध्ये टाकल्या गेल्या आहेत, त्यामुळे त्या 100% निघतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मी आपल्याला विनंती करणार आहे की आज तुम्ही माझा सन्मान या ठिकाणी करू नका, ज्यावेळेस हे उठेल त्यावेळेस नक्की करा. आज तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आपला आभारी आहे.
सभापती झाल्याबद्दल तरी आम्हाला सत्कार.
सभापती झाल्याबद्दल सत्कार स्वीकारतो.
तालिका सभापती, विधिमंडळाचा तालिका सभापती निवड झाल्याबद्दल गोरखे साहेबांचा सत्कार दिलीप दाते पाटील करतील.
महाराष्ट्रातला इतिहास समाजातला पहिला म्हणतो आम्ही, समाजाचे लोक आहे सगळे, ते सांगा त्यांना बरं वाटेल.
महाराष्ट्र इतिहासात पहिल्यांदा मातंग समाजाला न्याय मिळालेला आहे, हे देखील या ठिकाणी मला नमूद करायचं वाटतं.
प्रसाद ये, प्रसाद.
नमस्कार.